स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. नेरळ पूर्व परिसरात असणाऱ्या जुगार अड्ड्यावर नेरळ पोलिसांनी धाड टाकली आहे. या धाडीत पोलिसांना वीस हजारांची रोकड सापडून आली आहे. बेकायदेशीरपणे हा जुगार अड्डा चालवला जात होता, याची पोलिसांना माहिती मिळाली होती. त्यानुसार नेरळ पोलिसांनी ही धडक कारवाई केली आहे. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या नेरळ पूर्व परिसरातील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत हा जुगार अड्डा अवैधरित्या सुरू होता. याबाबत नेरळ पोलिसांना त्यांच्या खबऱ्यांच्या माध्यमातून माहिती मिळाली. दिनांक चोवीस एप्रिल रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी विनापरवाना बेकायदेशीर सुरू असलेल्या या जुगार अड्ड्यावर अचानक धाड टाकली. यावेळी तेथे पोलीस येताच जुगार खेळणाऱ्यांची एकच तारंबळ उडाली आणि पैसे जागेवरच सोडून त्यांनी पळ काढला. पोलिसांनी जुगार चालवणाऱ्या नेरळ येथील आणि परिसरातील दोघांवर कारवाई केली असून यामध्ये पोलिसांना एकूण रोख रक्कम एकोणीस हजार दोनशे रुपये सापडून आली आहे. या जुगार अड्ड्यावर सोरट पद्धतीनं जुगार खेळवला जात होता. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हवालदार लोखंडे हे करत आहेत. नेरळ शहरासह नेरळ पूर्व परिसरात देखील विनापरवाना अवैध व्यवसाय हा तेजीत सुरू असल्याचं दिसून येत आहे. यामध्ये कल्याण मटका तर तीन पत्ते जुगार हा सर्रास खेळवला जात असून तरुण पिढी यामध्ये बर्बाद होताना दिसतीये. त्यामुळे नेरळ पोलीस असे आणखी जुगार अड्डे शोधून कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.